चोरीच्या तयारीत असलेल्या तिघा अट्टल दरोडेखोरांच्या शिल्लेगाव पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहे. गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील स्टेट बँक ऑफ इंडियात काही दरोडेखोर आले असल्याची गोपनीय माहिती सूत्रांच्या मार्फत शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक चाऊस यांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पोलीस कॉन्स्टेबल राजेंद्र निसर्गे, योगेश हरणे यांनी तात्काळ बँकेच्या ठिकाणी दाखल होत पाहणी केली असता त्यांना एक व्यक्ती संशयितरित्या वावरत असल्याचे दिसून आले. त्यामुळे त्यांनी याबाबत सलीम चौश यांना माहिती दिली. पोलीस निरीक्षक चौश यांनी तातडीने घटनास्थळी दाखल होत बँकेच्या आवारात पाठलाग करून तिघा संशयितांना अटक केली. निरीक्षक सलीम चौश, राजेंद्र निसर्गे, योगेश हरणे, पोलीस मित्र कुणाल वाघ आदींनी दरोडेखोरांच्या मुसक्या आवळल्या व त्यांना पोलीस चौकीत आणले असता पोलिसांनी खाक्या दाखवताच त्यांनी आतापर्यंत 100 गुन्हे केले असून त्यांच्याकडून चोरीचे 2 मोबाईल, कात्री, गलूल, सोलापूर येथून चोरलेली युनिकॉर्न दुचाकी, स्क्रूड्रायव्हर, ब्लूटूथ हेडफोन आदी मुद्देमाल जप्त करण्यात आले असल्याची माहिती शिल्लेगाव पोलिसांनी दिली आहे. लासूर स्टेशन येथे काही दिवसांपूर्वी माळीवाडा येथील शिवाजी जाधव यांची रोख रक्कम 4 लाख रुपये कारमधून लांबवण्यात आली होती. त्या गुन्ह्यातील हेच आरोपी असू शकतात अशी देखील माहिती निरीक्षक चाऊस यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. शिल्लेगाव पोलिसांनी आरोपी के चिना अमुस, पी देवा, सर्व राहणार नेल्लूर, जिल्हा कावळे, राज्य आंध्र प्रदेश या तिघांच्या मुसक्या आवळल्या असून एक साथीदार पळून जाण्यात यशस्वी झाला असल्याची देखील माहिती समोर आली आहे. दरम्यान सदरची कारवाई ही शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक सलीम चौश, पोलीस नाईक तात्यासाहेब बेदरे, राजेंद्र निसर्गे, अर्जुन तायडे, रवींद्र कीर्तिकर, पियुष राजपूत व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार वाल्मिक निकम, विठ्ठल डोके, गोपाल पाटील, अशोक वाघ यांच्या पथकाने केले आहे. अधिक तपास शिल्लेगाव पोलीस करीत आहेत.
जिल्ह्यातील शिल्लेगाव पोलिसांनी लासूर स्टेशन येथील या स्टेट बँकेमध्ये स्टेट बँकेच्या समोर आज परराज्यामधील 4 दरोडेखोर पकडले आहेत. त्यापैकी एक दरोडेखोर या बँकेच्या आतमध्ये हेरगिरी करत होता, परंतु या बँकेची जी सुरक्षा व्यवस्था आहे ती सुरक्षा व्यवस्था यामध्ये कुठल्या सुरक्षा रक्षक नसल्याने त्या चोरांची हिंमत या बँकेमध्ये जाऊन हेरगिरी करण्यात झाली. त्यामुळे ह्या बँकेने बँक व्यवस्थापनाने या ठिकाणी सुरक्षा रक्षक नेमण्याची नितांत गरज आहे. यापूर्वी 7-8 महिन्यापूर्वी याच बँकेतील रेकी करून एका ग्राहकाचे तब्बल 4.5 लाख रुपये या चोरट्यांनी चोरले होते. आजही या ठिकाणी चोरी करण्याचा प्रयत्न झाला, मात्र शिल्लेगाव पोलिसांचे पोलीस कॉन्स्टेबल राजेंद्र निसर्गे आणि योगेश हरणे यांनी सावधानता बाळगून 3 दरोडेखोरांना पकडले आहे आणि त्यांच्या मुसक्या आवळल्या आहे. त्यामुळे या बँकेतील सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आले. मी गुलाब छत्रपती संभाजीनगर.